दुर्बीण, कॅमेरा.
वडापाव, ढेरपोट्या, पादणी, सगळ्या सेम साड्या नेसलेल्या, यातली बायको बायको. मग गाडी जशी तशी पात्र.
बैलगाडी घेऊन आली ती मंजिरी.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर आज कुठल्या एका मालिकेच्या सेटवर आम्ही नाही आहोत, कारण आज सगळ्यांचं एकत्र मिळून शूट आहे. Maha Vatpornima हे शूट आहे आणि माझ्यासोबत काही कलाकार आहेत ज्यांना तुम्ही खूप आवडीने प्रेम देत असता. Thank you so much, तुम्ही आत्ता इथे उपस्थित आहात त्यासाठी, मला थोडा वेळ दिला आधी त्यासाठी, आणि स्वागत आहे तुमचं.
Thank you, thank you, thank you.
मग मी आत्ता बघितलं तुमचं शूट, रनिंग रेस चालू आहे. तर का म्हणजे वटपौर्णिमेचं शूट आहे, रनिंग रेस काय चालली आहे आणि एकमेकाच्या अंगावर पडताय अक्षरशः. म्हणजे प्रॅक्टिस झाली आहे रनिंगची की काय चाललंय? म्हणजे प्रॅक्टिस चालू आहे, सुरू आहे?
वटपौर्णिमेला आम्ही चमचागोटी खेळतोय आता इथे.
<laughs> महावटपौर्णिमेचा हा एक सिक्वेन्स आहे आणि ऑन अ सिरियस नोट बरंच काही काही घडणार आहे या एपिसोडमध्ये.
चमचागोटी.
महानायिका आहेत, महाखलनायिका आहेत आणि महानायक आहेत, त्याचसोबत महागुंडसुद्धा आहेत इथे, <laughs> महाबुलडोजर आहे. सो बऱ्याच गोष्टी. Star Pravah आपण काहीच हलक्यात करत नाही.
महा
आपण जे काही करतो ते महाच करतो, खरं आहे, या महावाहिनीवर.
या महावाहिनीवर, या महावाहिनीवर.
सो खूप काही गोष्टी घडत आहेत आणि त्यातलाच हा एक भाग होता जो शूट करता करता खूप मजा आली आम्हाला सुद्धा, कारण की आम्ही गुंडांच्या मागे पळत होतो आणि सगळेच एकमेकांना आम्ही धडक झाली, सगळे चेंगरामेंगरी झाली त्याच्यात, पण लोकांना बघायला मजा येईल ऑफकोर्स.
हा, कारण आम्ही हो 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 नाही नाही, मी शोधत होतो गुंड, कारण गुंडाला शोधायच्या आधी मी बायकोला शोधत होतो.
गुंडांना तू शोधत होता की गुंडांच्या अंगावर पडत होता? खरं सांग.
कारण एकतर माझ्या समोर असे अर्धा आणि दोन चार हिरो पळतायत आणि मी मागणं कॅमेराला कुठे दिसतोय मी असं वाट काढत काढत पळे पळेपर्यंत गुंड आले समोर माझ्या. म्हटलं आता ह्याच्यातनं आपण एकदा भेदून पुढे गेलो की आपली हिरोईन दिसेल. तर तिकडे अजून एक चकवा लागला, सगळ्या सेम साड्या नेसलेल्या, यातली बायको बायको गुंड, एवढी सगळी धावपळ माझी झाली. पण हा सगळा मजेचा भाग तो NG shot होता, त्याच्यानंतर एक ओके शॉट पण झाला आमचा. आणि हा म्हणाला तसं की खूप मजा मस्ती चालू आहे, पण सीन बघताना तुम्हाला त्यातला सिरियसनेस आणि याचं गांभीर्य एकंदर तुम्हाला कळणार आहे, जाणवणार आहे. आणि मगाशी मी जसं सांगत होतो की आजची जी काही महाराष्ट्रातली परिस्थिती आहे, तर तो जो काही एक आवाज उठवणं गरजेचं आहे, तर त्याला हे एक प्रतीक म्हणून आम्ही असं म्हणतो की आपली बायको असो, बहीण असो, आई असो, आजी असो, या सगळ्यांचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे, कारण त्या आपल्या दीर्घायुष्यासाठी पूजा करत असतात. त्यामुळे जेव्हा हे दोन्ही बाजूंनी इतकं छान घडेल ना, तेव्हा महाराष्ट्रात प्रत्येक मनुष्य हा स्वतःला सेफ मानेल. <clears throat>
शूटिंगची आज खरं तर गंमत आहे, कारण एवढे सगळेजण हिरो एकत्र आहेत. खरं तर तुम्ही अवॉर्ड फंक्शन नंतर अशा शूटला एकत्र भेटलात. तू जसं म्हणालास तसं स्वतःच्या हिरोईन्सना शोधताना कुठे गडबड झाली आहे?
हो, आता तेच झालं, सगळ्यांचंच झालं, कारण कोणालाच माहीत नव्हतं कोण कुठे आहे. सगळे सेम कलरच्या साड्या होत्या सगळ्यांच्या. आणि मुळात पहिल्या टेकमध्ये सगळा गोंधळ झाला होता. मी पण पहिली उडी मारली, पाय गवतावरून सटकला, तर सावरून सावरून पळेपर्यंत सगळे पुढे निघून गेले. <laughs> मी पोहोचेपर्यंत दुसऱ्यांनी दोन काठ्या पकडल्या होत्या.
हा गोंधळ झालाच, पण तो ऑब्व्हियसली फर्स्ट टेक होता, सगळा पहिला होता, पण नंतर मस्त मजा आली. आणि जसं आता म्हणालात की सगळे एकत्र भेटतो आम्ही खूप दिवसांनी, म्हणजे अवॉर्ड शो असतील किंवा असं काही असेल तर मजा येते सगळ्यांसोबत भेटून, सगळ्यांसोबत एकत्र पुन्हा काम करण्यासाठी. आणि आज तर सीन्स करतोय आम्ही, त्यामुळे अजून एक वेगळी मजा आहे.
पण किती दिवस हे शूट चालणार आहे? आणि माझ्या ते महा एपिसोड आहे, 3 तासांचा एपिसोड आहे हा, तो शूट किती दिवस सुरू आहे?
4 दिवस शूट चालू होणार आहे. त्यामध्ये आम्ही नायकांचं काम बहुतेक 2 दिवसाचं आहे. सो आज पहिला दिवस आहे आमचा आणि उद्या एक दिवस असेल.
आपण पूर्ण येत नसतो, आपण थोडंसंच काम करतो आणि निघून जातो.
आपण 2 दिवसात 4 दिवसांचं काम करतो.
हा,
बाकी मोस्ट ऑफ the thing महानायिका आणि महाखलनायिका जी आहे ते त्यांचं आहे. अँड बट ऑब्वियस त्यांचंच ही जी पूजा आहे, वडाची पूजा करायची आणि त्यांना थांबवायचं आहे. आणि सो या पूर्ण जो एक 4-3 तासाचा महा एपिसोड आहे त्यामध्ये आम्ही 2.5 तास असू. <laughs>
20 मिनिटं बुलडोझर असेल. आणि मग
पण नायकांची कोणाची एंट्री बुलडोझरवरनं झाली?
नायिका अरे खलनायिका, खलनायकांची मग गाडी
खलनायिका, खलनायिका.
एकच नायिका,
जशी तशी पात्र.
I think एकच नायिका आहे जी बैलगाडी घेऊन आली.
आम्ही छत नसलेल्या जीपमधून आलो हिरो.
बैलगाडी घेऊन आली ती मंजिरी. ती बैलगाडीवरच असते ना, गाडी नाही येत तिला, तिला बैलगाडी येते.
माझ्याकडे आता असे काही 5 शब्द आहेत, म्हणजे एकूण 10 आहेत. तुम्हाला 2-2ची टीम करायची आहे आणि ते 10 शब्द आहेत, त्याच्या आसपासचं वर्णन करून ते तुम्हाला शब्द ओळखायचे आहेत. आता झाड आहे समजा, असं एक उदाहरण, फॉर एक्झाम्पल झाड हा शब्द दिला आहे मी, तर आपल्या आजूबाजूला काय आहे वगैरे असं काहीतरी एक्सप्लेन करून तुम्हाला ते ओळखायचं, डिरेक्टली हिंट द्यायची नाही आहे. ओके, असे 2-2चे ग्रुप करूया. जास्त लांब जाऊ नका, थोडं जवळ आहे.
अच्छा, आम्ही त्यांना शब्द द्यायचा,
हां, मी तुम्हाला
नाही, ही शब्द देणार तुम्हाला एनॅक्ट करायचं.
कोणाचा माईक घेऊन आलायस का? आणि
हां हां गेस करायचं.
तुम्हाला गेस करायचं.
ओके, पहिला शब्द मी मंदारला सांगते,
टीम आहे ना?
म्हणजे हा ठीक आहे, पण ओळखून तू दाखव, मग मी त्याला दुसरं देईन
हां.
नाही नाही, आम्ही दोघांनी अभिनय करायचा आहे का
असं म्हणताय. नाही नाही,
अच्छा,
यांनी अभिनय करून मी ओळखायचं
तुम्ही अभिनय करून त्यांना
या वेगवेगळं.
आहे? त्या दोघांनी
दाखवायचं, ते गेस
हां
ओळखणार, मग आम्हा दोघांना सांग.
करणार.
हां.
हा,
पण दोघं एकदम लगेच तुम्हाला
नाही नाही नाही,
नाही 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 नाही,
दोघांना सांगितलं. हां, छत्री.
ऐकायला गेलं का तुम्हाला? नाही
अभिनय किंवा तू थोडंसं बोलून सांगू शकतो, वर्णन करू शकतो.
नाही,
शॉवर, पाऊस, वादळ,
आम्हाला बोलायची पण गरज नाही.
छत्री, छत्री, अरे झालं.
शॉवर, छत्री,
<laughs>
छत्री इझिली सांगू शकलो असतो असं करून, पण नको, जरा मजा यायला पाहिजे.
हां, पण डिरेक्टली नाही. ओके, दुसरा शब्द पण तुम्हाला सांग, मग त्यांना सांगणार आहे. गजरा.
फुल,
गजरा.
गजरा, गजरा, गजरा.
वा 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 वा.
काय लगेच ओळखतायत. ओके.
अजून जरा कठीण करणार.
<laughs> ओके.
ते आपण
बदाम.
थांब थांब,
थांब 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 थांब,
हृदय,
उगाच आता फिरून येणार आहे.
हार्ट,
फिरून नाही आहे.
हार्ट, हृदय, लाल, गुलाब,
हार्ट सर्जन,
नाही नाही, हार्ट बरोबर दाखवलंय त्याने.
हा,
प्रेम,
बरं ते जाऊ देत, अजून सोपं करून सांगतो.
बुद्धी तल्लक झाली, बदाम,
सोपं नाही करायचं आहे,
सोपं नाही.
बदाम,
बदाम.
सोपं नाही करायचं आहे.
Shashank थोडं कठीण करून
हो,
म्हणून तर मी बदाम केलेला
सांग.
मी जवळपास 90 म्हणणार होतो. 90 डोकं गेलं,
ओके,
आहे. डिफिकल्ट करून दाखव.
अच्छा, आता डिफिकल्ट करायचं, बरं.
चौथा. हा, हे बाथरूम.
हा,
कुठे गेलं? लांब जाऊ नका.
आता डिफिकल्ट आहे.
पाय स्लिप झाला, चिखल
पाऊस पडला,
काय ऐकलंस तू Shashank?
का लागलं डोक्याला.
डोक्याला लागला, काठी, बांबू, दगड,
मी तुम्ही कठीण करायचं म्हणून हे सगळं करतोय,
हा कठीण, बरोबर आहे, बरोबर आहे.
दगड,
नाहीतर मी सोपं करून दाखवू शकतो.
हेच तर मजा आहे.
दगड कुठे पडला? रोडवर, घर.
घर, हॉस्पिटल, हॉस्पिटलला जातो,
ओके ओके, कळलं.
बाथरूम,
ओके, एक लास्ट आता तुम्हाला. ही बंदच झालं. हा, तालपत्री. तालपत्री आपण वरती टाकतो.
हा
ऐकू नकोस.
नाही, ऐकायलाच नाही आलं.
जेवतो ते ताडपत्री.
नाही नाही नाही, ती पत्रावळी.
हा,
पाऊस,
पाऊस, रस्ता, घर, छपरा,
घर, कौल.
स्लॅब,
अजून अजून अजून.
कपडे वाळत घाललेत, रस्सी,
अच्छा, पावसात
पावसात झिरमिरी पाणी येतंय, वॉटर लॉगिंग, रेन वॉटर हार्वेस्टिंग, ताडपत्री.
ते प्लास्टिकचं टाकतात ते ताडपत्री.
ताडपत्री.
अरे छोटा छत्री, ताडपत्री.
ओके, आता मी त्यांना सांगते, तुम्ही ओळखायचं. हां, धनुष्य.
ऐकलं ऐकलं ऐकलं, आम्ही ऐकलं. पुढे.
खरंच ऐकलं? मी एवढं
हो, खरंच ऐकलं.
नाही ऐकलं.
जोरात बोलतोय.
या कानात.
नाही, हे सोपं आहे रे.
ए, तुम्ही थोडं असं कॅमेरा फेस व्हा ना, एकदम असं समोरासमोर झालं. थोडं इकडे. हा, आम्ही थोडं इकडे. हा, आता ओळख.
तुला सांग.
थोडंसं कॉम्प्लिकेटेड करून सांगा प्लीज. हे डायरेक्ट दाखवायचं नाही आम्ही.
बाण,
बरोबर आहे.
हा
अस्त्र, धनुष्यबाण.
धनुष्यबाण, धनुष्यबाण.
हा, धनुष्य,
ओके, फक्त धनुष्य. हा,
फक्त धनुष्य.
कोलावरी डीचं हे करायचं त्यापेक्षा.
राजकारण.
अरे ऍक्च्युअल अवघड आहे.
हो,
कर.
हे सोपं करू शकतो का? अवघडच करायचं का?
नाही नाही, अवघड अवघड कर, ते लगेच ओळखतात.
मंत्री, राजकारण,
मित्रो.
नारळ.
राजकारण, भाईसाब,
राजकारण. मला वाटलं नमस्कार करून नारळ देतो.
चला.
ओके. सापशिडी.
हा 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 हा.
अच्छा.
घाट, घाट,
साप. साप घाट. सापशिडी.
सापशिडी,
सापशिडी.
काय मला नाही कळलं. अच्छा अच्छा.
हा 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 हा
कळलं? त्यांना ऐकायला जाईल म्हणून तुम्ही टेन्शन घेत.
हा हा.
तू कॅमेरा, तू कॅमेरा.
दुर्बीण.
मैं कैमरा ना,
तू राऊंड लगा रे.
कॅमेरा.
मैं राउंड ट्रैक लगाया.
काय shooting,
Close up shot.
Trolley,
हाँ
Trolley. अच्छा, ट्रॉली ट्रॉली.
ओके, लास्ट आहे, थोडं जवळ आहे, तुम्ही ऐकू नका. पादुका.
हाँ.
नीट सांगा अमित, कठीण करून सांग.
ढेकर, वडापाव, ढेरपोट्या, पादणे. हा,
पोटाकडून डायरेक्ट खाली जमिनीवर.
हे काय असतं? नृत्य, चप्पल, पादत्राणे.
हो.
नाही, पादत राहणे. <laughs>
सिमिलर टू that. दुसरं त्यालाच सिमिलर शब्द, मराठीतला सिमिलर.
अजून काय? अजून वेगळं?
पादत्राणेला, पादत्राणेला चप्पल, काय, पादुका.
हाँ.
हो, ओके. पादुका.
येस.
म्हणजे
मी खूप खूप
एक टास्क शेवटचा आहे. एक शब्द तर तुम्ही तुमच्या मनाने त्यांना द्यायचा आहे, त्यांना गेस करायचा आणि तुम्ही तुमच्या मनाने ह्यांना द्यायचा, जो कठीणातला कठीण असेल. तुम्ही त्यांना काय देणार आहात तो विचार करा. म्हणजे तुम्ही डिरेक्टली ऍक्ट करून दाखवू शकता किंवा त्यांना सांगू शकता. आठवा दोघांनी मिळून. असं एक कठीण.
तुमचं झालं असेल तर तुम्ही सांगा पहिला.
करून दाखव.
तू ह्याला सांग म्हणजे हा ह्याला ओळखून दाखवेल आणि तुमच्यातला एक त्याला सांग म्हणजे तो त्यांच्या टीमला ओळखून दाखवेल, असं करू.
आधी एखादा शब्द सांगितला तरी चालेल ना, का वस्तूच पाहिजे ती?
हा शब्द असं नाही, कुठलाही रॅन्डम शब्द असेल तो, रॅन्डम शब्द.
मी माईकवर सांगू?
नाही नाही, म्हणजे तू
हा,
अच्छा,
त्याच्या कानात सांग रे, असं सांगते. तो ऍक्ट करून दाखवेल अमितला.
कोणाला सांगितलं?
मला हे याला द्यायचं.
मला तेच वाटलं होतं. काय रे, काय करतो?
थोडं जवळ या. हा
नाही नाही नाही, सोपं सोपं, खूप सोपं, आपल्या
सुपर.
हा ओळखणार आहे ना.
आवडीचा शब्द एकदम.
Okay, sorry.
Camera, shooting, lens, mike, director, Cut, DOP, take, shooting cancel, मैं घर जा रहा है, शूटिंग कॅन्सल करके पॅकअप. <laughs>
सगळं ओळखलं, पॅकअप राहिलं.
ओके, आता कोण तुम्ही यांना देणार आहात? ह्यांच्यापैकी दोघांपैकी एकाला द्या, तो ओळखेल. कोणाला देताय? शब्द कठीणातले कठीण ठरवा.
ऍक्ट करून दाखवायचं ना.
अजून एक आहे तसंच.
कोणाला देणार आहे?
काहीतरी अतरंगी
मंदार की शशांक?
शशांकलाच देतो.
ओके.
कुठला?
कुठलं पण ते दोन्ही पण.
सॉरी.
ओके, आता मंदारला आहे. थोडं जवळ मंदार, तू पण जवळ.
मी clap, second take, third take, fourth take, fifth take, clap, shooting, direction, director, assistant director. What? Clap assistant director घेऊन असतो, त्याच्याशी रिलेटेड काही. टेक, टेकचे नंबर सांगू? Take 1, take 2, take 3, take 4, take 5, take 6, take 7.
त्याला काय म्हणतात असं आहे ना
हा हा, या प्रोसेसला काय
त्याला काय म्हणतात? शॉर्ट, शूटिंग,
या प्रोसेसला.
म्हणतात? इतके टेक्स घेणं.
रिटेक्स. अच्छा. <laughs>
Okay guys, thank you so much. मला मजा आली आणि तुमच्या शूटिंगची ही BTS धमाल मला बघायला आवडते आणि ह्या शूटिंग दरम्यानही असेच काही बिहाइंड the scene आम्ही पाहिलेले आहेत ऑन कॅमेरा आणि मस्त शूटिंग करा आणि हा एपिसोड छानपैकी प्रेक्षकांसमोर येऊ दे. आत्तासाठी thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you.
Thank you. Thank you.